तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा या उक्तीप्रमाणे आणि वारकरी संप्रदाय परंपरेप्रमाणे
काय करू, एक काम करा, सुरुवात करा बरं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो वारकरी संप्रदाय नव्हे तर आपली भगवत हिंदू धर्माची पताका ज्यांनी खांद्यावरती घेतली आणि जोग महाराजांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर फिरवली आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत ही पताका पोहोचवण्याचं काम केलं, असं अनमोल काम करणारे एक महान योगी जे होऊन गेले ते वैकुंठवासी हरिभक्तपरायण लक्ष्मणबुवा खेमनर, अर्थात त्यांची जन्मभूमी श्री क्षेत्र आंभोरे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर आणि कर्मभूमी इगतपुरी.
नगरपालिका
आत्ताच या ठिकाणी एक अतिशय सुंदर आणि मार्मिक दाखले देत भास्कर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे. परंतु या ठिकाणी लक्ष्मण महाराज जेव्हा बहात्तरचा जे दुष्काळाची परिस्थिती असताना आती पोटाची खळगी भरण्यासाठी इगतपुरी या ठिकाणी आले आणि रेल्वे स्टेशनमध्ये एक मजुरीच्या स्वरूपात कामाला लागले. ब्रिटिश राजवटीचा काळ होता आणि याच कामात असताना त्यांना पहिल्यापासून त्यांचं कुटुंब जे होतं हे धार्मिक होतं, त्यांना भजनाची आवड होती, कीर्तनाची आवड होती आणि अशा त्यामध्ये एक पंढरीची वारी आपली खंडित होऊ नये म्हणून त्यांनी ब्रिटिश अधिकाऱ्याकडे पंढरीला जाण्यासाठी परवानगी मागितली. परंतु पण ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना परवानगी नाकारली तरी ते डगमगले नाही. त्यांनी दुसऱ्या दिवशी आपली नेहमीप्रमाणे नोकरीची पर्वा न करता आपलं बिऱ्हाड भरलं आणि पंढरीची जी खंडित असलेली वारी होती ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा पंढरपुरीच्या वारीवरून ते माघारी माघारी आले त्यावेळेला पुन्हा दुसऱ्या दिवशी कामावरती गेले म्हणून त्यांनी ब्रिटिश अधिकाऱ्याला विनंती केली की साहेब, माझी चूक झाली, तुम्ही मला परवानगी देता का, मी पंढरपूरच्या माझ्या नेहमीच्या वारीला गेलो म्हणून मला पुन्हा कामावर घ्या. त्यावेळी ब्रिटिश अधिकारी आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी सांगितलं, अरे लक्ष्मणा, तू असा काय बोलतो, तू तर प्रत्यक्ष कामावरती हजर होता, माझ्या नजरेसमोर तुला सांगून दिलं, तुझ्यावर जबाबदारी टाकलं, काम ते पूर्णपणे केलं, याचा अर्थ काय? मग त्याच वेळेला लक्ष्मणबुवा महाराजांनी ओळखलं का प्रत्यक्षात मी पंढरीचा पांडुरंगाचा भक्त असल्यामुळं माझ्या जागेवरती स्वतः पंढरीचा पांडुरंग या ठिकाणी अवतरला आणि माझं काम या पंढरीच्या पांडुरंगाने स्वतः केलं आणि खरोखर मी किती भाग्यशाली आहे. आणि म्हणून माझ्या भक्तांना, माझ्या देवाला जर माझं काम जर करावं लागत असेल तर माझ्यासारखा दुर्भाग्य कुणी नाही. त्याच ठिकाणी त्यांनी त्या नोकरीला लात मारली आणि स्वतः भंडारा डोंगरावरती त्या ठिकाणी गेले, स्वतःची तपश्चर्या केली. एक अतिशय तपश्चर्या केल्यानंतर त्यांना सात्विक योगी म्हणून महान पदवी त्या ठिकाणी मिळाली. आणि पुढे जोग महाराजांनी जी वारकरी शिक्षण संस्था जी आहे महाराष्ट्रामध्ये, त्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अनेक कीर्तनकार या ठिकाणी घडवलेले आहे आणि वारकरीची पताका ही खांद्यावर घेऊन चाललेले हे लक्ष्मण महाराज यांनी जोग महाराजांच्या मार्गदर्शनाखाली जी आळंदी येथे जी मोठी वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना या ठिकाणी झाली आहे, त्या वारकरी शिक्षण संस्थेचं काम अखेरपर्यंत पेलवण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जो तरुण कीर्तनकार आज उदयाला आलेला आहे ही त्यांची कृपा आहे. अशा महान लक्ष्मणबुवा महाराजांचं निर्वाण एकोणीसशे बावन्न मध्ये या ठिकाणी झालं आणि आळंदीला त्यांनी या ठिकाणी समाधी घेतली. म्हणून मध्यंतरी काही कारणास्तव त्या ठिकाणी ती समाधी दुरावस्था झाली होती, तिची पडझड झाली होती आणि म्हणून आमच्या लोकांची किंवा त्या भक्तांची एक खंत होती की त्या ठिकाणी लक्ष्मणबुवांची समाधी होणं गरजेचं आहे आणि म्हणून त्याच्या दुरुस्तीचा मुहूर्त आज या ठिकाणी आम्ही निवडला आणि आज त्या लक्ष्मणबाबांची मूर्ती समाधीची दुर जी दुरवस्था झाली होती ही पूर्णपणे आम्ही दुरुस्त या ठिकाणी केली आणि पुन्हा एकदा प्रति लक्ष्मणबाबांच्या प्रती एक जीर्णोद्धार या ठिकाणी केला आहे आणि खऱ्या अर्थानं जी आमच्या मनातली जी खतखतलेली खंत होती ती खंत आज या ठिकाणी दूर झाली आणि म्हणून खऱ्या अर्थानं आमचं आंबोरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांचा नावलौकिक झाला होता असे हरिभक्त परायण वैकुंठवासी लक्ष्मणबुवा खेमनर, कर्मभूमी इगतपुरी, जन्मभूमी आंबोरी यांचा समाज जीर्णोद्धार झाला, यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.